नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की पटकन कोबीचा पराठा कसा बनवायचा. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेली कोबी. तर कोबी ही गरम पाण्यात मीठ टाकून स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. त्याच्याने काय होतं, फवाऱ्याचा प्रादुर्भाव कमी होतो. तर तुम्हाला माहिती नसेल तर नक्की तुम्ही ही टिप्स लक्षात घेऊ शकता. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला एक टिप्स सांगितलेली आहे, तर त्या तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की कोणाच्या कोणाच्या लक्षात आलेल्या आहेत. आणि मी त्याच्यामध्ये एक टोमॅटो घेतलेला आहे चिरून बारीक. तुम्ही तुम्हाला जर टोमॅटो आवडत नसेल तर तो तुम्ही नाही घातला तरी चालणार आहे, पण त्याच्याने टेस्ट खूप छान येते. त्याच्यामध्ये थोडं आलं किसून घेतलेलं आहे मी, लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, त्याच्यानंतर थोडी हळद आणि थोडे जिरे. त्यात आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ कमीच टाकायचं आहे कारण की कोबीच्या भाजीला आपल्याला मीठ कमीच लागतं. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये दोन ते तीन प्रकारचे पीठ ॲड करायचे. तांदळाचे पीठ टाकल्याने एकदम आपला पराठा एकदम क्रंची येतो. तर अशा प्रकारे दोन तीन प्रकारचे पीठ मी कालवून घेतलेले आहे. पराठा हा म्हणजे सर्वांचा आवडीचा असतो. आपल्या मुलांना भूक लागली की पटकन पराठा तयार करून देता येतो किंवा आपल्यालाही कमी भूक असली तरी आपल्याला पराठा करून घेता येतो. एकदम थोडं पाणी टाकून लागता लागता पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि तो आपल्याला कालवून घ्यायचा आहे. आपले मिश्रण एकदम छान पद्धतीने भिजवूपर्यंत आपण तवा तापायला ठेवून द्यायचा आहे. नंतर अशा पद्धतीने आपले मिश्रण पूर्ण गोळा करून घ्यायचे. अशा बारा बऱ्याच भाज्या असतात की त्या मुलांना आवडत नाही, तर त्या भाज्या बनव आपण बनवल्या बी जात नाही, पोरांना मुलांना आपल्या त्या प्रकारचे विटॅमिन मिळत नाही त्यांच्यातले. तर तुम्ही कोणत्याही भाजीचा अशा पद्धतीने थोडासा पराठा बनवून त्यांना देऊ शकता. गॅस थोडा कमी करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपली अशी छोटी लाटी तव्या डायरेक्ट तव्यावर प्रेस करायची. लाटून पराठा केला असेल सर्वांनी, परंतु असा डायरेक्ट तव्यावर आपला कोबीचा पराठा आपण बनवणार आहोत. झटपट कोबीचा पराठा तुम्ही नक्की मुलांना देऊ शकता पटकन बनवून. तुम्हाला अजून अशा नवीन नवीन पदार्थ जर पाहिजे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. माझ्या चॅनलचं नाव आहे Bagalan recipe. Thank you. असा आपला पराठा थोडा शिजला असेल एका साईडनी तर नंतर असा पलटवून घ्यायचा. एकदम कमी तेलात आणि एकदम टेस्टी आपला कोबी पराठा तयार.